मंगरुळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी चांदसाहेब शेख यांची फेरनिवड. इटकळ तुळजापूर तालुक्यातील मौजे नळदुर्ग येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी पत्रकार चांदसाहेब शेख यांची फेरनिवड करण्यात आली असून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी व गुणवत्ता वाढविण्यासाठी केलेल्या सकारात्मक कामाची पोचपावती त्यांना पालक व ग्रामस्थांनी बहाल केली. मंगळवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे पालक मेळावा घेऊन पालकातून सर्वप्रथम 10 पालक सदस्यांची व उर्वरित ग्रामपंचायत सदस्य, ज्येष्ठ शिक्षक, शिक्षणप्रेमी नागरिक, विद्यार्थी प्रतिनिधी, मुख्याध्यापक अशी 15 जणांची समिती नियुक्त करण्यात आली व सर्वांच्या संमतीने शाळेत विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण कलागुणांना वाव मिळावा व गुणवत्ता वाढावी यासाठी गेल्या 2 ते 3 वर्षापासून सातत्याने प्रयत्नशील असणारे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पत्रकार चांदसाहेब शेख यांची फेरनिवड करण्याचा ठराव मंजूर करण्यात आला व उपाध्यक्षपदी दिलीप जाधव यांची निवड करण्यात आली. चांदसाहेब शेख यांनी यापूर्वी विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढावी यासाठी उपस्थित विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर बक्षीस, पालकांनी विद्यार्थ्यांचा वाढदिवस शाळेत साजरा करावा व शालेय साहित्य वाटावे यासाठी प्रयत्न, कामचुकार व अवेळी येणाऱ्या शिक्षकांना तंबी वजा सूचना, पोषण आहाराची पालकांसोबत वेळोवेळी तपासणी यासह विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात यशस्वी झाल्याने त्यांची फेरनिवड करण्यात आली. या पालक मेळाव्यास उपसरपंच गिरीश डोंगरे, ग्रामपंचायत सदस्य आदमशाह फकीर, आप्पासाहेब जेटीथोर, विजय गरगडे यांनी सखोल मार्गदर्शन करून ही निवड पारदर्शक पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले. यावेळी मुख्याध्यापक डोलारे, पालक अच्युत कापसे, अमोल लबडे, किरण पारधे, मुकुंद सरडे, हसन शेख, निकम, शिक्षिका हेरकर मॅडम, येरटे मॅडम यांच्यासह पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार चांदसाहेब शेख यांच्या शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल ग्रामस्थ व शिक्षणप्रेमी नागरिक यांच्याकडून अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे.